परिवार वंदना सरळ.
बसलाय एक नंबर. गणपती बाप्पा आता आलेले आहे. 103% धरण भरलेलं आहे. Good afternoon. खूप दिवसांनी ब्लॉग करतोय, खूप दिवसांनी म्हणजे खूप दिवसांनी ब्लॉग करतोय, 1 ते 2 महिन्यानंतर ब्लॉग करतोय. आणि कसे आहात, मजेत आहेत ना सगळे? कारण खूप दिवसांनी ब्लॉग केल्यामुळं काय मी कुणाला विचारलेलं नाही काय चाललंय काय, त्यामुळे कोणाच्या कशा कमेंट पण येत नाहीत आणि कमेंट येत नाहीत त्यामुळं काय तुम्ही ब्लॉग पण बघत नाही. मला माहिती किती लोक जण ब्लॉग बघतात, कारण काय आपल्याला सवय नाही ब्लॉगची, हळूहळू सवय लागेल चांगली ब्लॉग बोलायला पण. पण तुम्ही जर आपल्याला जर विचारलं काय सवय लागली ना तर एकदम टकाटकपणे ब्लॉग होतीलच, एडिटिंग पण चांगलं टाकाटकमध्ये होईल. पण तुमचा सपोर्ट पाहिजे आणि तुमचा सपोर्ट असेल तरच आपण करू शकतोय, पण तुमचा सपोर्ट काय मिळत नाही. असू द्या, चला हे ब्लॉग बनण्याची मेहनत तर करत राहायचं. तर आता आहे रानामध्ये, बाकीचे कसे आहात, हसत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि तंदुरुस्त राहा. आता पाठीवर पंप आहे तर सध्या आता मी औषध मारायला आलो आहे रानात. खूप दिवसानं मी एकदा डाळिंबाचा ब्लॉग केला होता, तेव्हा लव्हाळ्याचा ब्लॉग केला होता, लव्हाळा कसा आहे, पण ती खुरपण झालता, औषध मारून वगैरे सगळं टाकाटक झालं, पण औषध मारूनही परत खुरपलं, परत त्याच्यानंतर कोबी लावला. आणि हे बघा आता कोबी वगैरे सगळं लावलं आहे ह्यामध्ये, ह्या दोन्ही झाडांच्या ह्या रानामध्ये कोबी लावला आहे आणि कोबी लावून परत लव्हाळासुद्धा आलेला आहे. म्हणजे लव्हाळ्याचं काय आहे की ह्या रानातून लव्हाळा नष्ट होणारच नाही असं मला तरी वाटतंय, पण प्रयत्न करत राहायचं आहे की लव्हाळा पूर्णपणे काढायचा प्रयत्न चालू आहे. पण बघू आता कसं रानाकडं लक्ष दिलेलं आहे त्यामुळं आता थोडंसं लक्ष चांगलं दिलं पाहिजे. बघू आता शेंडा थोडाफार असा करपतोय, मोडतोय, मोडलेला जाईल. तर चला बघू आता औषध मिक्स करायचे. हे एवढी रोपं राहिलेली आहेत, ती एवढी रोपं लावायच्यात. आधीमधून पण लावली, ते आता सगळीकडे लावून झालेली आहेत, पण बघू आणखी प्रयत्न करूया लावायचा. थोडे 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 लावावेत म्हणतोय. 3 4 3 4 3 4 रोपं लावली ती अधूनमधून. आता इथं शिल्लक राहिली ती ह्या साईडने पण रोपं लावलेली आहेत, 1 2 3 असे 3 3 4 4 रोपं लावलेले आहेत. पण बघू आणखी. चला <clears throat> आता चला औषध मिक्स करून घेतलेलं आहे. औषधमध्ये हे आहे ओझोन, ओझोन घेतलेले. ओझोनच का मारतोय तर आता पलीकडल्या साईडला तर आता जायचं तिकडे औषध मारायला. तर असा म्हणजे ह्या दोन्ही झाडाच्या मध्ये मोठा पट्टा आहे आणि असे काप सुटलेले आहेत. तर काप सुटलेले आहेत ते तर काय झालं आहे, ट्रॅक्टर चालू शकत नाही, त्यामुळं दुसरा ट्रॅक्टर चालू शकत नाही. तर तिथं मग ती रिकामी जागा आहे, तिथं ते राहिले ती तेवढी 200-300 रोपं बसतील ह्या साईडला पण ह्या साईडला पण. आता सध्या तरी आपण ह्या साईडनं औषध मारायचं आहे तिथपर्यंत. तर औषध कशासाठी मारायचं आहे की हे जे तण त्या ओझोनने काय होतं पटकन मरतं आणि एक आज उद्या परवा दिवशी जर तिथं आपल्याला औषध मारलं तर रान तयार होईल, पटकन मरतं आहे आणि ते लगेच रान म्हणजे काय रान हलवलं की तण येतच आहे उगून. तर चला मारूया आणि त्याला पाठीवर घ्यायचं आहे ना. इथं बघा आता इथं लावलेलं नाही, ह्या साईडला हा काप आहे, हे कापाला आता औषध मारायचं आहे. इथं एक ड्रीप शिल्लक आहे, त्यामुळे मग इथनं जाऊ शकतंय औषध कोबीला. तर औषध मारायचं आता खाली धरून वारं तर सुटलेलं आहे, औषध खाली धरून असं चिटकून मारायला लागेल, कारण इकडे गेलं तर मग पटांगण होईल. असे ह्या नोझलने पंपावर चांगला लोड येतोय, पण आता तो वारं थोडं शांत आहे त्यामुळं काय वाटत नाही. आहा वारं सुट्टी वाऱ्याने जाती, तर काय करायची रे बाबा. लय मोठं झाले बाय, आपण काय येणार आता कामाला. आता बघू येतो म्हणले ते दुपारनं, आता किती वाजता येते ते काय माहिती. दुपारनं आता तर 1-1.5 वाजता झाले, बघू आता किती वाजता येतात ते. आता काय करतो आता थोडं सेटच लो जी. इथले तर झालेले औषध मारून ह्या साईडनी. तर ह्या साईडचा आता ही काप आहे ना, हा कापामध्ये आता 2 लाईन निघतील. हे तर ती आता मी एक काढलेली, म्हणजे एकच आहे ह्या साईडला घेतलेली, पण ॲक्च्युली पंप औषध जाऊ मारू शकतो, जातो सगळं तिथून असे इथं एक आणि इथं एक असे 2 लाईनी काढणार आणि असे इकडं म्हणजे तिथून जर 100 100 न 100 100 150 150 म्हणजे 100 125 तर रोप बसतील इकडं.
असं नियोजन आहे माझं बसवायचं. तर बघू चला. ओय आळी, ही जो पण आळी आहे, मारले औषध तरी काय कमी होईना. हो हो, काय हो, कशी आळी पडली खाती पान. बघू इकडं काय काय ठिकाणी आहे, काय काय ठिकाणी नाही, पण चालते. चला आता ह्या लाईनला मारायचं आहे, बघू आता. चला झाले मारून औषध ह्या लाईनला पण. आता तिथून औषध मारत आलं होतं इथपर्यंत, पण डबल मारला होता. जाऊ द्या म्हणलं, डबल मारला तर काय होईल, होईल ते होईल आता म्हणलं. पण कळ ते साईडच्या आणि भीती पण वाटते, कारण वारं पण आहे, त्यामुळे थोडंसं दमाने मारलं औषध. आणि दमाने मारल्यामुळं काय होतंय, दमा आणि पाठीवर जेवढं भार आहे तिथे त्रास होतोय चालायला पण. कारण का कधी ना मारलेलं औषध मी, कारण का मी सारखं आता जसं चालू तसं मारतोय, पण ही सांगायचं राहून जातं की मी कधी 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 कामात लक्ष आत्ता का जास्त घातलेलं आहे. आणि ॲक्च्युली काय आहे, तर जेवढं लक्ष घातलं तेवढं तर करावं लागते काम. ही सगळं आपल्या पद्धतीने केलेलं काम आहे. डाळिंब वगैरे सगळं आपण विचाराने हे करून, ही कोबीसुद्धा आपणच जे हे केलेलं आहे, विचार केला आणि लावलेलं आहे. त्याच्यामुळं नो आयडिया काय होईल, पण प्रयत्न तर करत राहायचं. आणि आजचं राहायचं तर सांगायचं राहूनच गेलं राव. आज कुठला दिवस आहे सगळ्यालाच माहिती आहे, आज कुठला दिवस आहे. आज आहे गणपती बाप्पा, गणेश चतुर्थी, आणि आज आहे गणपती बाप्पांचं आगमन आमच्या वस्तीवरही सुद्धा. त्यामुळं तुम्हाला सर्व आपल्या फॅमिली परिवाराला गणपती बाप्पाच्या चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा, अरे यार काय बोलतोय, गणपती बाप्पाच्या येण्याच्या सर्व आपल्या फॅमिली परिवार आगमनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काम करत करत आता वस्ती पण नियोजन केलेलं आहे गणपतीचं. रात्री थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे, आता आल्यावर पण करतील जेवढं राहिले तेवढं. आणि होईल थोड्या वेळाने नियोजन, येण्याची तयारी पोरं येतील थोड्या वेळाने, काय होतंय ते. शिवाची ही बैल जोड टाग्या. कॉपरेट येतं राव, गाणी बिणी असली का नाही लगेच कॉपरेट येतो. Copyright claim, copyright claim. यूट्यूबने पण असं करायला पाहिजे की आपण जी गाणे म्हणतोय ते पण हे एखाद्याला आवड असेल तर काय करायला पाहिजे. पण ते आता म्हणतात, आता ते एक जण म्हणतोय आता यूट्यूबने मला ही गाणी टी सिरीजचं सांगितलं आहे की कॉपरेट नाही क्लेम येणार. दोघांचं कोलॅब झालेलं आहे आता टी सिरीजचा आणि त्यांचा. बघू आता काय होतं इथे.
जर झालं तर हम तो बहुत अच्छे अच्छे गाने डाल देंगे व्लॉग में, बहुत अच्छे अच्छे डाल देंगे, बहुत अच्छे अच्छे ऐसे गाने डाल देंगे आप भी सोच ना पाओगे. पण ती होईल कधी हे सांगता येत नाही. यूट्यूबचं आता मॉनिटायझेशन माझं अजून झालं नाही, कारण का वॉच टाईम इतका कमी झालेला आहे ना, प्रमाणाच्या बाहेरच वॉच टाईम कमी झालेला आहे. कारण का 2 महिने ब्लॉग बघितलं नव्हतं, कारण का 2000 वॉच टाईम आता कमी कमी माझा 750वर आला आहे. 750 कशाला म्हणतात राव, 750 वॉच टाईम. त्यामुळं असा इतकी म्हणजे डोकं भिनलं आहे ना माझं, कारण का डेली ब्लॉग करावंच असं वाटायला लागले. आता डेली ब्लॉगच करावं, पण माझं हेल्मेट अजून काय मी घेतलेलं नाही. म्हणत होतो तुम्हाला हेल्मेट घ्यायचे, पण असे ही डाळिंब लावल्यापासून इतकं म्हणजे खर्च व्हायला लागलेला आहे. त्यामुळं मी थोडीशी टाळटाळ केलीच आहे. पण आता ॲक्च्युली मी म्हणतो आहे की नको आता करायचं नियोजन, ते डाळिंब होईल खर्च थोडासा, पण ते आणायचं हेल्मेट पण, कारण का त्याचं मी सेटअप सगळा आहे आपल्यापाशी. आता ओस्माचा कॅमेरा पण आहे हेल्मेटचा, तो पण आता नियोजन करायचं, म्हणजे करायचं मोठं ब्लॉगिंग चालू करायचं बघू. कारण का जी आवड आहे ती नाही ना करू शकत आपण असं, म्हणजे जे आवडतं आहे ते केलं पाहिजे, आहे की नाही. तर तुम्ही पण असं करायचं, जे आवडतं ते केलं पाहिजे ना माणसाने. जे आवडत असेल ते करायला काय अडचण आहे, आहे का नाही. मग आलेले आहेत बाया पण आता इकडं दिसतात बघा, आणि आता लागतील खुरपायला बसतील. बसा की इथूनच, इकडून बसा, नाही तर ते बसून बसा, कसं तुम्हाला सोपं वाटेल तसं बसा. हे मधलं घ्यायचं, ही डाळिंबाच्या पट्ट्यातलं घ्यायचं, बोतावरचं घ्यायचं, सगळं घ्यायचं. आणि मागच्या वेळेस पण राहून गेलं तर जी डाळिंबाच्या बुडात आलेलं आहे का नाही, हां तगारे ही तेवढं आपलं, हां बारकी बारकी घ्या काढून तेवढे सगळं. हे का इकडे काय बसा, तिकडे एक जण बसा, तिकडून तिकडून असं बसा, म्हणजे दोघीला पण बसता येईल करायला. हो वारा सुटला. संपलं औषध, संपले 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 संपले.
कसलं तणनाशक? हा थोडाफार येणारच की गं मारताना. जिथं शितोडं दिसते तिथवर आलं म्हणायचं मग. नाही पण एवढं लांब नव्हतं तर येणार, कारण का पुढं कॅप लावली ना. हां, असं खाली धरूनच मारले.
किती 2-3 दिवस असतो का औषध?
ह्या वय हे औषध लगेच मार. चला, हे दिसते हे औषध मारलेलं आता. आणि आता आलेले आहे ते, त्यामुळं आता काय काय नियोजन, गणपती घेऊन आले ते, गाडी पुढे लावली. लेकर कशी तुटून पडल्या ते. डुचके कुत्री हे हे बघतीय, येत नाही इकडे आता, कारण का तिला बांधली होती, त्यामुळे यायला नाही. पण कारभार आता लवकर आलं ते. आप्पा ते करतात. ओय चिल्लर पार्टी, ओय इथं गणपतीची तयारी चालू आहे, पण काय आमचा आपा गळपटला. माळा टाकल्या पण डेकोरेशन अजून सगळं नियोजन होतंय सगळं. तसंच आता इकडे घरी होतो ना, त्यामुळे औषध पण मारायला आलतो, त्यामुळे परत म्हणलं औषध मारलं, परत थोडं गणपतीची थोडीशी एक माळा सजावट चालू आहे ना, त्याचं तेवढं तिकडे आता नंतर यावं म्हणलं, थोडंसं ब्लॉक करावं म्हणलं. आणि एकटा असल्यामुळं काय ब्लॉक करता येत नाही. आणि हे बघा नदीचं पाणी आता पूर्ण फुल नदी भरलेली, 103% धरण भरलेलं आहे सगळं. आणि जे वरून जे पाणी येत आहे ते सगळं सगळं खाली सोडलं जात आहे पाणी फुल. तुम्हाला म्हटलं का पाणी इथपर्यंत येत आहे, आणि त्याच जागेवर उभा राहिलेलो आहे मी, आणि पाणी त्याच जागेवर परत आलेलं आहे. हो हो पडलो. हे बघा फुगत चालले पण. आणि इथं बघा तिथं समोर दिसतंय एक बगळा बसलाय तिथं, बघितलं तर हो इथं हां एवढं जम करतो. तिथं कमीत कमी अजून दीड फूट पाणी वाढायचं आहे, म्हणजे कमीत कमी 1.5 फूट पाणी म्हणलं तर आता 103% तर जवळजवळ 118% जर धरण भरलं तर पाणी तिथवर फुल दिसतं. पण ते तुम्हाला ते बोगदं दिसतोय का, त्याच्यावर थोडं पाणी येतं.
तिथे येते एक खून आहे ते, त्याच्यावर एक पक्षी बसलाय बाबा. तर चला, काय जबरदस्त दिसतंय. हिरवं हिरवं डार्क हिरवं पाणी दिसतंय, हिरवं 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 हिरवं. आबाळ कसं दिसतंय, ह्या साईडला आबाळ आलेलं आहे. आणि लेकरं ही ताप देते ती, लय ताप देते लेकरं. आप्पा उरक लवकर आप्पा, तयारी चालू आहे गणपती डेकोरेशनची. आप्पा जरा मदत भारी करतोय आता. वायर चालू बसवायची, वायर इकडं तिकडे माळ बसवली, इकडं माळ बसवली, ही माळ बसवली, ही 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 बसवली.
चाल बंद कर, बंद कर.
आ क्लायमॅक्स काय भारी दिसतोय आबाळ रे, एक नंबरच. कसं दिसते, एक नंबर आहे की नाही?
झाड दिसतंय.
अय कशी बसलाय, एक नंबरच. बिस्कुट खातो बिस्कुट. बाप्या लय दिसत नाही आलाय बाप्या, होय येत नाही बाप्या लय दिवसात. होय बाप्या, काय म्हणतात बघ, त्यांना सांग सबस्क्राईब करा मामा काकाला सांग, खा बिस्कुट पण सांगू नको सबस्क्राईब करायला. चला बाप्या काही एवढं सांगत नाही, कसा खातोय बघा बिस्कुट आहे का? होय दिसतोय का? होय होय बाप्या, हे बघा आमचा.
दाखवा.
मोरया. मंगलमूर्ती लयार कोणाचं मागे गणपती बाप्पा मोरया.
मोरया मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. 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 एक जण मागं जावा.
थोडा व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित. अय दमन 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 दमाने.
मागं हो की इकडे पलीकड.
एक जण इकडे इकडून जावा. पंचारती पंचारती दमाने मागं वळून उचला, हळूच मांडा. हा बरोबर सेंटर आहे, बरोबर, हलवू नका इकडे तिकडे अजिबात. खूप छान पद्धतीने.
मागं कोण मागं जागा राहू दे. मागे एक
थोडा तिरका झाला, थोडा सरळ करा फक्त. इकडे झाला आहे थोडा, इकडे करा, असं इकडे करा, थोडा इकडं
मग तू सांगते ते क्लिअर.
घ्या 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 घ्या. हा छान छान छान, ठीक आहे ठीक आहे.
मागं इकडं हो.
पुन्हा ह्याचा घ्या आता.
चला, गणपती मांडलेले आहेत आता,
चढ नाही बार मारायचं.
मूर्ती मांडलेली,
धर.
वस्तीवरील सगळी महिला मंडळ, ओय! रताळ्या,
मोरया.
सर्व मंडळी जमलेले आहेत आता इथं. चला.
फणीवर वंदना सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहावे सजना संकष्टी पाहावे निर्वांगी रक्षावे सुरवर गजवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती क्षण मात्रे मन स्वर्णे मात्रे मानस कामना.
Good morning. आजचा दुसरा दिवस आहे. बॅकग्राऊंडला नदीला घ्यावं म्हणलं, कारण का दुसरा दिवस आहे. का रात्री मला उशीर झाला होता, कारण का गणपती बसवल्यानंतर काय झालं की आरती केली. आरती केल्यानंतर परत परत काय झालं ॲक्च्युली की मला औषध मारायचं होतं आळीचं रानामध्ये, तर ते आळीचं औषध मारायचं होतं, त्यामुळं परत काही गणपतीचं पण डेकोरेशन राहिलं होतं, त्यामुळे ते औषध आधी मारलं. परत काय जरा रस्ता झाला उशीर आणि परत काही ते डेकोरेशन करत होते भाऊ वगैरे बाकीचे, त्यामुळं परत मला काय हे झालं नाही, ब्लॉग करता आलं नाही. त्यामुळं ही थोडीशी झलक तुम्हाला दाखवतो आणि हा ब्लॉग इथं संपवतो. <clears throat> बाकी ह्या ब्लॉगमध्ये जर तुम्हाला काय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब शेजारची बेल एक घंटाही दाबा. भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.